नमस्कार मित्रांनो, शालार्थ पगारबील माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीसचं मोबाईलवरून कसं तयार करायचं याचा व्हिडिओ आता आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, दर महिन्यामध्ये आपण शालार्थ पगार बिलाचा व्हिडिओ बघत असतो आणि या महिन्याचा सुद्धा व्हिडिओ आता आपण बघणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शालार्थ पोर्टलचा महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. शालार्थ पगारबील माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीस आपल्याला कसं तयार करायचं आहे, कोणते बदल असणार आहे, काय असणार आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती डेमोसहित जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो बघा, शालार्थ पोर्टलमध्ये आपण लॉग इन केल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मागचा जो महिना होता मित्रांनो, जुलै दोन हजार पंचवीस, या महिन्यामध्ये आपलं जे बिल होतं त्यामध्ये आपण वेतनवाढ लावून घेतलेली होती. ते एक स्पेशल बिल होतं, त्याचा व्हिडिओ आपण ऑलरेडी आपल्या चॅनलवर बघितलेला होता. तर मित्रांनो, त्या बिलामध्ये बरेचसे काही चेंजेस होते. आपली वेतनवाढ लावायची होती, काही टॅब वगैरे आपल्याला काढायच्या होत्या. तर या महिन्यामध्ये मित्रांनो इथे तेवढं काही चेंजेस नसणार आहे. फक्त आपल्या जर कपाती संदर्भात जर काही चेंजेस असतील तर ते आपल्याला तिथे करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो बघा, या बिलामध्ये म्हणजे ऑगस्ट दोन हजार पंचवीसचं जे बिल बनवणार आहोत त्यामध्ये आपल्याला टॅब वगैरे कोणत्याच काढायचे नाही किंवा लावायचे नाही आहे. तर बघा, आपल्या कपाती संदर्भात असतील तर चेंजेस असणार आहे. तर जसं मित्रांनो माझ्याकडे आता माझे जे सहाय्यक आहे त्यांची कपात मला इथे सोसायटीची वाढवायची आहे, तर मी ते कपात इथे वाढवून घेणार आहे आणि त्यानंतर आपण बिल जनरेट करणार आहोत. तर बघा, इथे एम्प्लॉई इन्फॉर्मेशनवर मी जाणार आहे. तिथे मित्रांनो त्यांची नॉन गव्हर्नमेंटच्या ज्या कपाती आहे त्यामध्ये त्यांची कपात जी आहे सोसायटीची ते मला वाढवायची आहे. तर नॉन गव्हर्नमेंटमध्ये मी जाणार आहे आणि तिथून त्यांची जे कपात असणार आहे ते मी वाढवून घेणार आहे. तर बघा, नेटवर्क थोडं स्लो असल्यामुळे हे थोडं हळू चालत आहे. तर बघा, इथे आता नॉन गव्हर्नमेंटच्या कपाती आपल्याला अशा पद्धतीने दिसणार आहे. तर बघा, इथे आपल्याला महिना आणि वर्ष जे आहे ते बाय डिफॉल्ट इथे असणार आहे. आपल्याला इथे सिलेक्टवर क्लिक करायचं आहे. इथे मित्रांनो आपल्याला एम्प्लॉय ग्रुप म्हणून आहे, यावर क्लिक करून घ्यायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आपल्या शाळेचा जो ग्रुप असणार आहे तो आपण सिलेक्ट करून घेणार आहोत. त्यानंतर डिडक्शन टाईप म्हणून आहे, यावर क्लिक करायचं आहे आणि नेमकी कोणती कपात आपल्याला बदलवायची आहे किंवा कोणत्या कपातीमध्ये आपल्याला जायचं आहे ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर यामध्ये मित्रांनो नॉन गव्हर्नमेंटमध्ये कोऑपरेटिव्ह बँकेचं असणार आहे, क्रेडिट सो सोसायटीचं असणार आहे, एल I सीचं असणार आहे. तर मला त्यांची सोसायटीचे चेंजेस करायचे आहे, तर यावर मी क्लिक करतो. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघा, इथे ज्या सोसायटीच्या कपाती असणार आहे त्या आपल्यासमोर येणार आहे सर्व कर्मचाऱ्याच्या त्या शाळेतील. तर या अशा पद्धतीने आपल्याला दिसणार आहे आणि यामध्ये जे काही चेंजेस करायचे आहे ते आपल्याला इथे न्यू अमाऊंटचं जे ऑप्शन असणार आहे यामध्ये टाकायचं आहे. तर बघा, आता जे माझे सहाय्यक आहे त्यांची जे कपात असणार आहे ते मी इथून करून घेणार आहे. रक्कम जी आहे वाढवायची ते मी तिथे टाकून घेतलेली आहे. आणि मित्रांनो सिम्पली आपल्याला खाली जे हे जे सेव्हचं बटन आहे यावर क्लिक करून घ्यायचं आहे. यावर मी क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर ही जी कपात आहे ही आता अपडेट होणार आहे. तर मित्रांनो बघा इथे मी नवीन रक्कम टाकून त्यांची जी चेंज करायची आहे ते रक्कम टाकून तिथे सेव्ह करत आहे. तर सेव्ह वर क्लिक केल्याबरोबर तिथे कन्फर्मेशन येणार आहे. याला सिम्पली आपल्याला ओके करून घ्यायचं आहे. तर याला मी ओके करून घेतो आणि लगेचच ती जी त्यांची जी कपात आहे ते त्यामध्ये बदल होणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला बघा इथे रेकॉर्ड अपडेटेड सक्सेसफुली म्हणून आलं आहे. याला सिम्पली आपण ओके करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीचे मित्रांनो काही जर चेंजेस असतील तेच आपल्याला करून घ्यायचे आहे. बाकी इतर गव्हर्नमेंटचे कुठलेही चेंजेस या महिन्यामध्ये नसणार आहे. तर आता सरळ मित्रांनो आपण जे बिल असणार आहे ते जनरेट करून घेणार आहोत. तर बघा त्यासाठी आपण जाणार आहोत पेरोलमध्ये. पेरोलमध्ये गेल्यानंतर पेरोल जनरेशन व्ह्यू हे जे टॅब आहे यामध्ये आपल्याला जायचं आहे. यामध्ये गेल्यानंतर जनरेट रिजनरेट पेबिल म्हणून आहे, यावर जायचं आहे. तर यावर मी आता क्लिक करून घेतो आणि इथून आपल्याला आपलं जे पेबिल आहे ते जनरेट करायचं आहे. अगदी सहजपणे ते होणार आहे. दर महिन्यामध्ये आपण त्याचा व्हिडिओ बघत असतो. तर बघा आता इथे दोन हजार पंचवीस वर्ष ऑलरेडी सिलेक्ट असणार आहे बाय डिफॉल्ट. इथे आपल्याला महिना टाकून घ्यायचा आहे. तर यावर मी क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्याबरोबर खाली सगळ्यात ऑगस्ट असणार आहे, यावर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर इथे बिल ग्रुप जो आहे, बिल नंबर जो आहे हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे आपल्या शाळेचा. यावर क्लिक केल्यानंतर तो येणार आहे, इथून त्याला टिक करून घ्यायचा आहे. तो आता आलेला आहे. आणि मित्रांनो आता बघा इथे बिल डिस्क्रिप्शन जे आहे ते येणार आहे आपोआपच आणि त्यानंतर आपल्याला जनरेट हे जे टॅब आहे यावर क्लिक करायचं आहे. तर बघा बिल डिस डिस्क्रिप्शन इथे आलेलं आहे. आता जनरेट जे आहे, जनरेटचं बटन यावर आपण क्लिक करणार आहोत आणि आपलं बिल जे आहे ते जनरेट होणार आहे. तर यावर मी क्लिक करतो आणि बघा प्रोसेस सुरू झालेली आहे. इथे आता हे जे बिल आहे आपलं हे अगदी सहजपणे जनरेट होणार आहे. तर मित्रांनो दर महिन्यामध्ये आपण शालार्थ पे बिल आपल्या मोबाईलवरून अगदी सहजपणे कसं तयार करायचं याची माहिती बघत असतो. आणि हा जो आजचा व्हिडिओ आहे हा माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीसचं शालार्थ पे बिल जे आहे ते आपण कसं जनरेट करायचं, कोणकोणते बदल असणार आहे, काय असणार आहे हे आपण बघत आहोत. तर बघा आता मी जनरेटवर क्लिक केलेलं आहे आणि हे जे प्रोसेस आहे हे होत आहे. मित्रांनो आज नेटवर्क थोडं स्लो आहे त्यामुळे थोडा वेळ घेत आहे. तर मित्रांनो बघा इथे change statement and pay bill generated successfully असा मेसेज आलेला आहे. म्हणजे आपलं बिल जे आहे ते सक्सेसफुली जनरेट झालेलं आहे. याला सिम्पली आपण ओके करून घेतलेलं आहे आणि बघा आपलं हे जे बिल आहे अशा पद्धतीने दिसणार आहे. तर मित्रांनो याला आता आपल्याला फॉरवर्ड करावं लागते डी डी ओ टूला. तर फॉरवर्ड करण्यापूर्वी आपण हे जे बिल असणार आहे हे चेक करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी आपण जाणार आहोत रिपोर्टमध्ये. तर बघा वर रिपोर्टचं जे टॅब आहे यामध्ये मी जातो. आता यामध्ये गेल्यानंतर ऑल रिपोर्टवर आपण क्लिक करायचं आहे. ऑल रिपोर्टवर क्लिक केल्यानंतर तिथे अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे.
मंथ आणि इयर तिथे सिलेक्ट आहे. इथे बिल डिस्क्रिप्शन यावर क्लिक करून बिल ग्रुप सिलेक्ट करायचा आहे आणि शो रिपोर्ट हे जे आहे यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आपलं हे जे बिल आहे जनरेट केलेलं ते तिथे दिसणार आहे आपल्याला आणि ते चेक करून घ्यायचं आहे. तर बघा, ते बरोबरच असणार आहे, परंतु आपण एकदा चेक करायचं आहे. तर बघा, मेन रिपोर्टवर क्लिक करतो, त्यानंतर तिथे सब रिपोर्ट जे आहे त्या तिथे येणार आहे. अशा पद्धतीने इथे इनरमध्ये आपण जाणार आहोत. तर इनरमध्ये आपलं ते बिल आपल्याला दिसणार आहे. तर मित्रांनो बघा, बिल आपल्याला अशा पद्धतीने दिसणार आहे आणि आपल्याला हे जे बिल असणार आहे हे संपूर्ण चेक करून घ्यायचं आहे, बरोबर आहे नाही आहे, आणि बहुतेक बरोबरच असणार आहे. कोणत्या ज्या काही कपाती आपण चेंजेस वगैरे काही केलेले असतील ते बघून घ्यायचे आहे. तर बघा, इथे हे इनरचं पहिलं पेज असणार आहे. तर इथून आपण जाणार आहोत मागच्या पेजवर आणि इथून आपण ॲक्वायडन्स रोल जे असणार आहे यामध्ये जाणार आहोत. इथे आपल्या ज्या नॉन गव्हर्नमेंटच्या कपाती असतात त्या असणार आहे. इथे मी काही चेंजेस केलेले होते तर ते पूर्ण आले नाही आले ते आपल्याला चेंज चेक करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला बँक स्टेटमेंट जे आहे ते सुद्धा चेक करून घ्यायचं आहे. या तीन रिपोर्ट मित्रांनो आपल्याला काढायचे असतात. तर बघा, हे सर्व मी आता इथे चेक करून घेतलेलं आहे आणि आता मित्रांनो हे बिल जे आहे हे सगळं बरोबर आहे. आता आपण परत इथून बॅक जाणार आहोत. आता आपण परत जाणार आहोत वर्क लिस्टमध्ये. वर्क लिस्टमध्ये गेल्यानंतर आपण जाणार आहोत पेरोलमध्ये. पेरोलमध्ये गेल्यानंतर आपल्याला हे जे बिल आहे आपलं हे फॉरवर्ड करायचं आहे. तर पेरोल जनरेशन व्ह्यू यावर मी क्लिक करतो. यावर क्लिक केल्यानंतर आता मित्रांनो आपल्याला हे बिल फॉरवर्ड करण्यासाठी हे जे दुसरं टॅब आहे व्ह्यू अप्रूव्ह डिलीट बिल यावर जायचं आहे. तर बघा, यावर मी क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर ते बिल आपल्यासमोर अशा पद्धतीने येणार आहे. दर महिन्यामध्ये मित्रांनो आपण हे बघत असतो. तर बघा, आता मी हे जे बिल आहे हे आता फॉरवर्ड करणार आहे. त्यासाठी मित्रांनो इथे हा जो चेकबॉक्स आहे यावर मी क्लिक करून घेतो. हा निळ्या रंगामध्ये होणार आहे म्हणजे तो सिलेक्ट झालेला आहे. आणि त्यानंतर खाली बघा आपल्यासमोर काही टॅब दिसणार आहे आपल्याला इथे. तर यामध्ये पहिली जी टॅब आहे ते फॉरवर्ड बिलची आहे. तर इथून आपल्याला ते फॉरवर्ड करायचं आहे. जर मित्रांनो काही बिल चुकलेलं असेल काही कारणाने तर डिलीट आपण करायचं आहे ते. तर बघा, माझं हे बिल सगळं बरोबर आहे, मी याला फॉरवर्ड करतो. फॉरवर्ड केल्यानंतर एक कन्फर्मेशन आपल्यासमोर येणार आहे, do you wish to forward pay bill to level two D D O म्हणून. तर याला सिम्पली ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर हे जे बिल आहे आपलं हे सक्सेसफुली डी डी ओ टूला म्हणजे गट शिक्षणाधिकारी लॉग इनला हे फॉरवर्ड होणार आहे. तर बघा, आता हे प्रोसेसिंगमध्ये आहे आणि आता हे लगेचच फॉरवर्ड होणार आहे. तर बघा, पे बिल फॉरवर्ड हे सक्सेसफुली असा मेसेज आलेला आहे, म्हणजे हे जे बिल आहे हे सक्सेसफुली फॉरवर्ड झालेलं आहे. याला सिम्पली आपण ओके करणार आहोत आणि आपण जर आता स्टेटस बघितलं तर हे फॉरवर्डेड आहे. तर मित्रांनो शालार्थ पे बिल माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीस हे आपल्या मोबाईलवरून अगदी सहजपणे आपण कसं तयार करायचं, कोणते चेंजेस असणार आहे, काय असणार आहे याची संपूर्ण सविस्तर लाईव्ह डेमो आपण बघितलेला आहे. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असंच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.